नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा घटनाक्रम सध्या सुरू आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांना <clears throat> दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानं झटका बसतोय की काय अशी परिस्थिती आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याचे संकेत आहेत आणि त्यामुळं यांचं महानगरपालिका ताब्यात घेण्याचं भारतीय जनता पक्षाचं स्वप्न भंगतंय की काय, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारतीय जनता पक्षानं वेगवेगळ्या मार्गानं शिवसेना उद्धव ठाकरे यांची फोडली. त्यामध्ये एका शिवसेनेच्या दोन शिवसेना केल्या. एकनाथ शिंदे यांना एका शिवसेनेचं राष्ट्रीय अध्यक्ष केलं आणि दुसरी राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडली, त्याचं अजित पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांचं हे सत्र सुरू झालेलं आहे. कधी काळी बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना वाचवलेलं होतं. नरेंद्र मोदी जे आज आहेत ते बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच आहे, नरेंद्र मोदी आणि अमित शहा. तर बघा, त्याच नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीसांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सगळी नेस्तनाबूत केली. आता हे जे टीका केली जाते की बाबा काँग्रेसच्या दावणीला नेऊन बांधली, मग तुम्ही काँग्रेस सोबतच आहे ना, भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सोबतच सरकारमध्ये सत्तेत आहे ना. फक्त आपलं ते आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट, असं सध्या काम महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले काही पुढारी करत आहेत, तसंच केंद्राच्या राजकारणामध्ये. आता बघा, भारतीय जनता पक्षानं जवळपास उद्धव ठाकरेंच्या सगळ्या सहकाऱ्यांवरती कारवाई करून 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 सगळे फोडलेले आहेत. म्हणजे आमदार, खासदार, अगदी कार्यकर्ता जरी असला तरी त्याच्यावरती कारवाई केली जाते. आता बघा, मुंबईमध्ये फार मोठे मोठे घोटाळे झालेले आहेत. आदित्य ठाकरेंनी अनेक वेळा पत्र दिलं, घोटाळ्याची चौकशी करा, त्या घोटाळ्याची चौकशी कसलीही पद्धतीने केली जात नाही. परंतु आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती दिनो मोरिया म्हणून कलाकार, दिनो मोरियाला काहीतरी त्याच्या कंपनीला 63 कोटीचं काम दिलं होतं. आता हजारो कोटीचा घोटाळा झालाय मुंबई महापालिकेच्या कामांमध्ये, भ्रष्टाचार.
मुंबईमधल्या टेंडरवरती सुप्रीम कोर्टाने देखील फटकार मारलेली आहे. सुप्रीम कोर्टाने देखील 14,000 कोटीची कामं भ्रष्ट मार्गाने कशी ठेकेदाराला दिली म्हणून त्याच्यावरती टिप्पणी करून ती सगळी टेंडर रद्द केलेली आहे. हा पण मोठा घोटाळाच आहे. आता त्यातले 3,000 कोटी कमी करून टेंडर नवीन काढायचं ठरवलेलं आहे. म्हणजे हा मोठा स्कॅमच आहे, भ्रष्टाचारच आहे. ह्याची चौकशी होणार नाही, इकडे ईडी येणार नाही, बीडी येणार नाही, शिडी येणार नाही. बघा, तो जालिंदर सुपेकर हा अजित पवारांचा माणूस आहे, देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे. तर त्या जालिंदर सुपेकर IPS त्याची चौकशीला ईडी येणार नाही, सीबीआय येणार नाही, कोणी येणार नाही. परंतु विरोधात जर कोणी असेल, अगदी त्याचा 1 कोटीचा घोटाळा असेल तर तिथं ईडी, सीबीआय, अमित शाह, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस सगळे तिथं टपकणार. तसंच बघा, ते आता दिनो मोरियाचं सध्या चौकशी सुरू आहे 63 कोटीबाबत. व भारतीय जनता पक्षाचं एकच स्वप्न आहे की मुंबई महानगरपालिका आपल्याला कशी करून काही करून ताब्यात घ्यायची. तर त्या बाबतीत आता सध्या त्यांचं जोरदार प्रयत्न सुरू आहे. परंतु ठाकरे ब्रँड जो आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जोपर्यंत ठाकरे बंधू जिवंत आहे तोपर्यंत मुंबई ताब्यात घेणं हे भारतीय जनता पक्षाला सोपं राहिलेलं नाही. आता राज ठाकरे यांचा वापर उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठीच भारतीय जनता पक्षानं आजवर करून घेतला. आता हे राज ठाकरे यांच्या देखील ध्यानात मनात आलेलं आहे. त्यामुळे बघा, आणि राज ठाकरे यांना देखील वाटू लागलेलं आहे की आपला वापर करून भारतीय जनता पक्ष मुंबई काबीज करील आणि आपलाही काटा काढून टाकल, हे राज ठाकरे यांच्या देखील लक्षात आलेलं आहे. शिवसेनेचे जे काय फुटले नगरसेवक, आमदार, खासदार हे सगळे भाजपमध्ये काय गेले आणि एकनाथ शिंदे यांच्या सोबत काय लावले. तसंच राज ठाकरे यांचे देखील आमदार, नगरसेवक हे सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. हे सगळ्यांना दिसतंय. फक्त संधी, वेळ म्हणजे कधी संधी येते ह्याची वाट पाहतात, परंतु अजून तर संधी लोकांना मिळालेली नाही. आता बघा, निवडणुकीच्या माध्यमातून मुंबई महापालिकेची निवडणूक आता जाहीर झालेली आहे. तर आता हे दोन्ही ठाकरे जर एकत्र आले, म्हणजे आता त्यांचं प्लॅनिंग चाललेलंच आहे सगळ्यांनी, म्हणजे अगदी एकमेकाला फोन झाले, हे झाले. आता दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर मात्र महायुतीमध्ये अगदी पार तडाखा असा पडल्यासारखा झाला, सन्नाटा. जर राज ठाकरे वेगळे लढले तर राज ठाकरेच्या मनसेला उद्धव ठाकरे यांचीच मतं जाणार आणि उद्धव ठाकरे यांचे नगरसेवक पडणार, असं एकंदरीत चित्र मुंबई महापालिकेला आहे. सगळ्यात महत्वाचं भारतीय जनता पक्षाला की मुंबई महापालिका, महाराष्ट्रातल्या 4 महानगरपालिका, 10 महानगरपालिका विरोधात गेल्या तरी चालतील, परंतु मुंबईची महानगरपालिका ही कसल्याही पद्धतीत निवडून आणायचीच असा चंग भारतीय जनता पक्षाने बांधलेला आहे. आणि तशीच तयारी सध्या भारतीय जनता पक्षाची सुरू आहे बघा. आणि त्यालाच कुठंतरी छेद देण्यासाठी बघा, संजय राऊत यांची रोज पत्रकार परिषद होती, देशपांडे यांची पत्रकार परिषद होती आणि उद्धव ठाकरे यांनी देखील काल परत पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी देखील असं सांगितलेलं आहे की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल आणि त्यांनी कुठंतरी युती करण्याचं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेची युती होण्याचे संकेत दिलेले आहेत. राज ठाकरे यांनी देखील सांगितलेलं आहे की मी देखील युती करायला तयार आहे, परंतु शिवसेनेने देखील पुढे आलं पाहिजे असं त्यांनी पाठीमागच्याच काळामध्ये सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की माझी काय दुश्मनी कोणाबरोबरही नाही, मी युती करू शकतो, माझ्या विचाराला विचार जुळाले की युती आम्ही करू शकतो असं सांगितलं होतं. आदित्य ठाकरे यांनी देखील तेच सांगितलं, अमित ठाकरे यांनी देखील तेच सांगितलं. त्यामुळं बघा यांची युती ही होईलच आणि युती झाल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाला मुंबई महापालिका जिंकणं हे फार अवघड जाणार आहे. मुंबई महापालिका जिंकणं म्हणजे भारतीय जनता पक्षाला कठीण होणार आहे. गेल्या वेळेस बघा, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष वेगळं वेगळं लढला तर त्याच्यामध्ये 84 जागा ह्या शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या आणि 82 जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या होत्या. परंतु त्यावेळेस शिवसेनेचाच महापौर झाला होता. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र होते, परंतु त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे वेगळं लढलं होतं आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढलं होतं. परंतु आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर एकत्र लढलं, बघा आता त्या काळात वेगळे लढून सुद्धा 10 मतांनी 20 मतांनी असे 50 उमेदवार हे शिवसेनेचे पडलेले होते. 3 मतांनी तर शेवाळे यांची पत्नी पडली होती बघा त्या काळामध्ये. तर तसंच काहीसं आता ही जर मतं मनसेची जर मतं शिवसेनेला मिळाली तर मात्र शिवसेना आणि मनसे यांचं 150 प्लस आकडा जाऊ शकतो असं जाणकारांचं मत आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे जे 82 आले होते ते 82 सुद्धा राहतेत की नाही हे सांगता येणार नाही, अशी काहीशी परिस्थिती आहे. तर बघा आता युती होईल नाही होईल तो पुढचा प्रश्न आहे, परंतु युती सकारात्मक आहे हे पण तितकंच खरं आहे. तर पुढं काय होईल ते देखील आपण त्याच्यावर ते देखील विश्लेषण करू. <clears throat> आजपर्यंत एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.